मला पक्षाने आदेश दिला तर दे, मी लढेल. मला काय, मी शिपाई आहे पक्षाचा, त्याच्यामुळे मी आज मी लढणार की नाही लढणार हे माझा माझा निर्णय नाही, माझ्या पक्षश्रेष्ठीचा निर्णय राहणार. पुण्याचा उमेदवार तुम्हाला लवकरच आम्ही उमेदवार पण जाहीर करू. आमचं झा तुम्ही हे बघा, तुम्ही चुकीचं नाही, तुम्ही हा फॉर्म्युला तयार आहे. परवा पवार साहेबांचा मला फोन आलेला होता. प्रकाश आंबेडकरजी पवार साहेबांना भेटले, त्याच्यानंतर पवार साहेबांचा एक तारखेला मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की प्रकाश आंबेडकरजी माझ्याकडे आलेले होते, अशा अशा पद्धतीची चर्चा झाली, आपण बसू. तर मी म्हणालो की खरगे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण दिल्लीतच बसू, उद्धव ठाकरे साहेब राहतील, पवार साहेब राहतील आणि आंबेडकर साहेब राहतील, आम्ही दिल्लीत बसू. त्यांनी ते मान्य केलं. आणि आता पवार साहेब सांगितलं की माझं तीन आणि चारला त्यांच्या पक्षाचं अधिवेशन आहे शिर्डीमध्ये, तर मी या तीन दोन दिवस तिथं आहो, त्याच्यानंतर आणि मी उद्या दिल्लीत आहे. पवार साहेबांचा हा मेसेज मी उद्या आदरणीय खरगे साहेबांनाही देणार, आदरणीय राहुलजींना पण देणार आणि त्या पद्धतीची त्या ठिकाणी मीटिंग करून आम्ही सकारात्मक, आम्ही कुठेही जे कोणी बी जे पीच्या विरोधात आमच्यासोबत यायला तयार असेल त्यांना सोबत घेऊन चालणं ही काँग्रेसची भूमिका आहे. आम्ही सकारात्मक. एक काँग्रेसने, मी इतिहासात जाणार नाही, पण काँग्रेसने साठ वर्षामध्ये या देशाला ज्या पद्धतीने सांभाळलेलं आहे तुम्हाला मला नाकारता येत नाही. आमचं म्हणणं आहे की दावा आहे यांचा की दहा वर्षामध्ये जे आश्वासन दोन हजार चौदामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनी नरेंद्र मोदीजींनी या देशाला दिले, त्याच्यातला एक तरी आम्हाला त्यांनी काम सांगा, एक सिंगल ऐका. कुठे शेतकऱ्यांचा दीडपट भाव त्यांच्या शेतीच्या मालाला वाढवून दिलं, कुठल्या दोन कोटी युवकांना नोकऱ्या दिल्या, कुठला काळा धन आणून पंधरा लाख रुपये दिले. ते म्हणतात की दोन हजार बावीस पर्यंत आम्ही सगळ्या लोकांना घरं दिली, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचेच लोक बोलतात की आता दोन हजार बावीस पर्यंत लोकांना घरं दिली, आता भगवान श्रीरामाला घर बांधणार. माझा मुद्दा एकच आहे की सिंपल आहे, काँग्रेस सकारात्मक विचाराने जनतेपर्यंत जाणार आणि आम्ही आम्ही जो शब्द देऊ तो शब्दावर जनता विश्वास करेल. आणि तुम्हाला सांगतो, काँग्रेसने ज्या ज्या राज्यात शब्द दिला तो शब्द काँग्रेसने पाळला. आता आम्ही काल तेलंगणा जिंकलो, तिथं दिलेला शब्द एका पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला सुरुवात केली, कर्नाटकमध्ये त्याच पद्धतीने केलं. पण यांचं तर काहीच नाही, इकडे घोषणा करतात आणि जुमला म्हणून सांगतात. यावेळेस पुण्याची जागा काँग्रेस पक्ष जिंकेल. मी तुम्हाला आतापासून तुम्हाला एक बघा, या सभागृहामध्ये मी कसब्याच्या बद्दलचा तुम्हाला शब्द दिला होता की कसबा आम्ही जिंकतो, तुमच्यातले अनेक लोक हसले.
माझं सगळ्यांच्या चेहऱ्यावर माझं लक्ष राहतं. हसले, जिंकली की नाही जागा, रवींद्र धंगेकर जिंकला की नाही, एकदम साधा आहे. माझा फॉर्म्युला ठरलेला आहे, पुण्याची जागा यावेळेस काँग्रेस जिंकेल. तुम्हाला आमचा फॉर्म्युला ठरलाय तो आम्ही योग्य वेळेस सांगू. अरे सुप्रियाताईंनी परवा सांगितलं ना, काय सांगितलं, आमचं ठरलेलं आहे म्हणून सांगितलं ना. मी काय म्हणतो, काय मी दुसरं सांगत थोडी, आम्ही ठरलेलं आहे. मला कसब्याच्या जागेतही हेच तुम्ही सांगितलं होतं. मग आता ती जागा तर निवडूनच येत नाही असं सांगत होतो. एक बघा, सर्वेमध्ये जे नावं येतील कोणाला दिल्ली मुंबईत यायची गरज नाही, त्याला त्याच्या घरी आम्ही तिकीट द्यायची व्यवस्था करू. रमेश धंगेकरला मागच्या कसब्याच्या निवडणुकीमध्ये तो दिल्ली मुंबईत कुठेच गेला नाही, त्याच्या घरी तिकीट दिली नेऊन, बरोबर आहे, नेऊन दिली की नाही घरी, यावेळेसही घरपोच जाईल, ज्याचं नाव मेरिटमध्ये येईल त्याचं नाव देऊ. आमचा महाआघाडीचा फॉर्म्युला तयार आहे आणि तो लवकरच आपल्याला जागा वाटपाच्या बद्दलचा निर्णय आपल्याला कळणार आहे. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही आणि खरा वाद तर जे तुम्ही महायुतीचं नाव सांगितलं तिथंच वाद जास्त आहे. त्यामुळे घोषणा देतात की आमच्या पंचेचाळीस आहेत की अठ्ठेचाळीस आहे की पन्नास म्हणतात, मला माहीत नाही, कधी कधी ते काही बोलू शकतात ते. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, पण ते पन्नासही बोलू शकतात. पण मी आपल्याला एक सांगतो की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जास्त खासदार आपण पाहिलं, परवा एक सर्वे आला त्याच्यातही आम्हाला जास्त दाखवलेला आहे, पण आता तुम्हाला सांगतो की तो आकडा वाढत चाललेला आहे. आम्ही जवळपास चाळीस ते एक्केचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जिंकेल. उद्याची मीटिंग जी आहे ती न्याय यात्रा राहुलजींची सुरू होते आहे त्याच्यावर आहे आणि जागा वाटपाच्या बद्दलचं जे विशेष करून जिथं जिथं आघाडी आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्यासाठी आमच्या केंद्रीय नेतृत्वाने समिती केलेली आहे. आदरणीय आपल्या महाराष्ट्राचेच केंद्रातले आमचे नेते मुकुल वासनिक साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये अशोक गहलोत साहेब आहेत, छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री बघेल साहेब आहेत, आपल्या इथले प्रभारी होते मोहन प्रकाशजी आहेत आणि त्या कमिटीच्या समोर आम्ही राज्यातले सगळे प्रमुख लोक जाऊन पण आम्ही चार दिवसाच्या पहिलेच त्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय परिस्थितीबद्दल अवगत करून घेतलं आणि उद्याच्या मीटिंगमध्ये सुद्धा त्या पद्धतीची एक हलकी चर्चा होईल. आणि मला असं वाटतं की व्यवस्थित मी सुरुवातीला सांगितलं की महाराष्ट्रामधलं आघाडीचं जे सूत्र आहे ते एकदम शांततेनं पूर्णत्वास जाईल.
आता पवार साहेबांना ते भेटलेत, उद्धव ठाकरे साहेबांशी भेटलेत, त्यांचं त्यांचा अलायन्सच आहे उद्धव ठाकरे साहेबांबरोबर. आता आम्ही पण सांगितलं, सगळ्यांना विरोध कोण करताय? मला एक कळतं की आखरी आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घ्यायला आम्ही सक्षम आहोत, त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायला ते सक्षम आहेत. आखरी ज्यावेळेस बसू त्यावेळेस चर्चा करू, मीडियाच्या समोर ह्या चर्चा होऊ शकत नाही असं मला वाटतं. आंबेडकर साहेब मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मला वक्तव्य करण्याचा काही अधिकार नाही. आम्हाला जागा कोण जास्त लढतो की कमी लढतो हा आमचा फॉर्म्युला नाही. आमचा फॉर्म्युला मेरिटच्या आधारावर आहे आणि आम्ही तिन्ही पक्षांनी तो निर्णय केलेला आहे, तो फॉर्म्युला तयार आहे. त्यामुळे आम्हाला जागेची रस्साखेच नाही आहे. जी रस्साखेच आहे ती महायुतीमध्ये आहे, आमच्यामध्ये नाही. हे आम्ही तुम्हाला योग्य, तुम्हाला लवकरच आम्ही सांगू ना. आम्ही आमचं तिघांची भूमिका स्पष्ट आहे की बी जे पीला महाराष्ट्रातून, कारण की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, ज्या महापुरुषाचा सातत्यानं बी जे पी अपमान करते आहे, करत राहिली. त्यांचे तत्कालीन राज्यपालांनी सुद्धा आज सावित्रीबाई फुल्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो आहे, या सावित्रीबाई फुल्यांचाही अपमान तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारीने केलेला हा महाराष्ट्र विसरलेला नाही आहे. त्याच्यामुळे योग्य वेळेवर या सगळ्या योग्य मी आता काढणार नाही त्या सगळ्या गोष्टी, त्या आम्ही योग्य वेळेवर सगळ्या काढू. आणि म्हणून या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा याला राखून ठेवणं हे आमचं दायित्व आहे आणि आमच्या आघाडीने आम्ही तो निर्णय केलेला आहे.